लातूरमध्ये मराठा समाज आक्रमक. छत्रपती शिवाजी महाराज चौकात संतप्त मराठा तरुणांनी धनंजय मुंडे यांच्यासह आरोपींचे जोडे मारून जाळले बॅनर. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील क्रूरतेने मारहाण करतानाचे फोटो समोर आल्यानंतर लातूरमध्ये मराठा समाज आक्रमक झाला आहे. हत्या प्रकरणातील आरोपींना तात्काळ फाशी द्या, धनंजय मुंडे यांच्यावर देखील खंडणी व 302चा गुन्हा दाखल करा, या मागणीसाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आज दिनांक 4 मार्च रोजी 12 वाजता काळ्या फिती लावून संतप्त मराठा समाजातील तरुणांनी धनंजय मुंडे व आरोपीचे फोटो जाळत निषेध व्यक्त केला आहे. यावेळी धनंजय मुंडे आणि आरोपी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली आहे.
संतोष देशमुख यांचा खून जवळपास 80 ते 85 दिवस झालं. या निर्दयी सरकारकडे सर्व असताना, व्हिडिओ फुटेज, फोटो गृहमंत्र्याकडे, मुख्यमंत्र्याकडे असताना यांना संवेदना नव्हत्या का? आज आमच्यापर्यंत, सर्वसाधारण माणसापर्यंत हे फोटो आल्यानंतर आज जनसामान्याचा उद्रेक झालाय. हा त्याचा एक छोटासा अंश आहे. जर व्हिडिओ बाहेर पडले किंवा त्यांच्यावर जर गुन्हेगारी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद नाही झाला तर आम्ही त्यांना शिक्षा देऊ. सरकार देणार नाही. मराठा समाज असेल, कुठलाही समाज असेल, आज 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 पेटून उठलाय. आज बऱ्याच लोकांच्या घरामध्ये अन्न शिजलं नाही, त्याचं कारण संतोष अण्णाचे व्हिडिओ फुटेज किंवा फोटो बघून आम्हाला जी हळहळ झाली, आज ह्याच्या भावना आम्ही शब्दात व्यक्त करू शकत नाही. आज यांना संवेदना नाहीत का? संवेदना मेल्या त्यांच्या. आज जर यांच्या घरातल्या मुलीला कोण हात लावलं, पोराला हात लावलं तर त्याची जिंदगी बरबाद होते. आज एका घरातला पुरुष गेला, आज यांना कसलाच नाही. कशासाठी? फक्त सत्यासाठी आणि पैशासाठी. यांचा पैशाचा आणि सत्याचा माजूच उतरल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
काय मागणी आहे तुमची?
यामध्ये प्रामुख्यानं जो धनंजय मुंडे म्हणतो की हा माझा जवळचा आहे, आम्ही म्हणत नाही. पंकजा मुंडे म्हणते की वाल्मिक शिवाय धन्याचं कुठलंही पान हलत नाही. मग संतोष अण्णाचं खून करणाऱ्या माधुर पान कसं हललं? आज यांचं जे खून केला संतोष अण्णाचं, मग ह्यांचं पान हलत नाही ना ज्या व्यक्तीशिवाय. मग त्याला माहिती नव्हतं का? मग इतके दिवस राजीनामा द्यायला का वेळ लावला? का बरं गुन्हे नोंद झाले नाहीत? आज महाराष्ट्राचा बिहार करतोय.
समाजा समाजामध्ये तुम्ही भांडण लावायचं काम करतात
या सगळ्या गोष्टीला जबाबदार धनंजय मुंडे आहे.
आणि या या ह्या सर्व गोष्टी होतात म्हणजे याला कुठेतरी राजाश्रय भेटतोय. त्याशिवाय सर्वसाधारण माणसाची एवढी हिंमत होतच नाही.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.